नमस्कार मंडळी, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, जानकी एकटीच नांगरण उचलण्याचा प्रयत्न करते आणि ती उचलून हर हर महादेव अशी घोषणा करत ती नांगर उचलते आणि नांगर उचलून ती शेत नांगरायला सुरू करते. तर इकडे जानकीची हिंमत बघून सगळेजण हैराण झालेले आहेत, तर गावकरीसुद्धा हैराण झालेत. तर सयाजीराव म्हणतात की आता ही बाई नांगरणार कशी? जानकीने इतकी हिंमत दाखवलेली आहे की सगळ्यांच्या तोंडचं पाणीच निघून गेलेलं आहे. तर जानकी नांगरत असताना पायाला काहीतरी लागतं आणि त्याच्यामुळे तिचा तोल सावरता येत नाही आणि ती तोल घसरून पडणार असते. तर गावकरीसुद्धा तिला जानकीताई नांगरण सोडा, तुम्ही तुमचा हट्ट सोडा असं सांगत असतात. पण जानकी कोणाचंही ऐकत नाही आणि ती नांगरायला सुरुवात करते. तर गुलाबसुद्धा खूपच हैराण होऊन तिच्याकडे पाहत असतो. गावकरीसुद्धा खूपच आश्चर्याने पाहतात आणि त्यांना घाम फुटलेला आहे जानकीची ही हिंमत बघून. जानकीला एकटीला नांगरण उचलणं अशक्य होतं, तरीही ती प्रयत्न करत असते आणि तिच्या प्रयत्नांना फळसुद्धा येणार आहे. तरी जानकीचा तोल जाताना बघून ऐश्वर्याला मात्र खूपच आनंद झालेला आहे. पण वेळेतच तिथे ऋषिकेश येऊन त्या नांगरणाला धरतो आणि जानकीचा तोल जाण्यापासून वाचवतो. तर सयाजीरावांचं तोंड आणि ऐश्वर्याचं तोंड पाहण्यासारखं झालेलं आहे. तर जानकीची हिंमत आता तिच्या समोर आलेली आहे आणि जानकी हरणार नाही.